नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एस सी ॲग्री या वेबसाईटद्वारे के वाय सी कशी करायची ते बी कृषी विभाग महाराष्ट्र शासनतर्फे मित्रांनो इथे तुम्हाला अर्थसहाय्य देण्यात येणार आहे दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, याची के वाय सी कशी करायची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका आणि नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक लॉग इन आणि डिसबर्समेंट स्टेटस म्हणून इथे दिलेलं असेल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. खालचं रेडमध्ये जे हे दिलेलं आहे तुम्हाला इथे क्लिक करायचे. मित्रांनो, इथे क्लिक करायचं आहे तुम्हाला. हे बघू शकता, इथे क्लिक करून घ्यायचं आहे तुम्हाला. इथे क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, इथे क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर स्क्रोल करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला इथे तुमच्यासमोर एक हे दिलेलं असेल इंटर आधार म्हणून, हे बघू शकता इंटर आधार नंबर. तर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे आल्याच्या नंतर तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथे विचारलं जाईल के वाय सी कशा प्रकारे करायची, तुम्हाला ओ टी पीद्वारे करायची, ओ टी पीद्वारे करायची का बायोमॅट्रिकद्वारे करायची. हे बघू शकता इथे, हे बघू शकता इथे ओ टी पीद्वारे करायची का बायोमॅट्रिकद्वारे करायची. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे विचारले जाईल. तर मित्रांनो, तुम्ही इथे दोन्ही पण तुमच्याकडे जर बायोमॅट्रिक मिशन असेल तर बायोमॅट्रिकद्वारे करू शकता किंवा ओ टी पीद्वारे पण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये तुमच्याकडे जे पण ऑप्शनमध्ये जे आहे ते निवडून तुम्ही तुमची के वाय सी करू शकता आहात. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्याचे नाव त्या के अर्थसहाय्य लिस्टमध्ये आहे पण त्या ज्या शेतकऱ्यांना याचे अनुदानचे पैसे येतात त्या शेतकऱ्यांना के वाय सी करायची गरज नाही. आणि ज्या शेतकऱ्यांना त्याचे नाव आहे लिस्टमध्ये आणि त्या शेतकऱ्यांना पैसे येत नाहीत त्याच शेतकऱ्यांनी इथे के वाय सी करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला काही युजर मॅन्युअल्स म्हणून दिलेलं आहे. तर इथे पी डी एफ स्वरूपात आणि एक्सेल फाईल स्वरूपात दिलेलं आहे. तर याला आपण ओपन करून घेऊ. कशी के वाय सी करायची सर्व माहिती आपण याच्यामध्ये घेऊ. के वाय सी स्टेटस कसे दिसणार आहे तुमचं सर्व माहिती आपण घेऊ. तर मित्रांनो, याच्यामध्ये दिलं आहे कोणत्याही माध्यमाच्या हस्तक्षेपाशिवाय शासनाच्या आर्थिक सहाय्य योजनेचा लाभ पात्र लाभार्थी आधार संलग्न बँकेमध्ये पोहोचावा याची म्हणजे याचे हे करण्यासाठी, खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य ई के वाय सी प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजे तुमचं अकाउंट तेच खरं आहे का एक साठी के वाय सी करण्याची गरज आहे. आपली के वाय सी प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर शेतकरी एक वेळ अनुदान वितरणासाठी पात्र ठरतात. त्यामुळे आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभ प्राप्त करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. तर तर मित्रांनो, तुम्ही इथे पहिल्याच वेळी लॉग इन करताना तुम्हाला इथे विचारलं आहे वेबसाईट कोणती आहे, S C agri D B T Maha A I T O R G dot या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. तर इथे आल्याच्या नंतर तुम्हाला म्हटलं होतं मी इथे लॉग इन हिरव्यामध्ये लॉग इन दिलेलं असताना आणि इथे स्टेटसमध्ये इथं तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुमच्या इथं बघू शकता कॅप्चा टाकल्याच्यानंतर ओ टी पी टाकायचा आहे आणि गेट आधार ओ टी पी आल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्यानंतर गेट गेट डाटा असं तुमच्यासमोर येणार आहे. हे बघू शकता, के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ओ टी पीची आधारसोबत लिंक असणे गरजेचं आहे. गेट डाटा बटनावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही नोंदणी केलेली ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येईल आणि तुमची के वाय सी सक्सेसफुली इथे पूर्ण होऊन जाईल. हे बघू शकता, अशा प्रकारे तुमची सर्व पर्सनल डिटेल्स येईल, के वाय सी स्टेटस येईल, के वाय सी केली के कधी केली होती तुमची डेट पण इथे येऊन जाणार आहे. तेवीस नऊ ज्या तारखेला तुम्ही केली होती त्याची आणि त्याचा डेट आणि कशाद्वारे केली होती, तर ओ टी पीद्वारे केली होती, सेल्फ के वाय सी केली होती. इथे तुमचं सर्व हे तुमचे लँड्स ओनरचं नेम वगैरे, आधार नंबर आणि इथे तुमचा एरिया, सर्वे नंबर, खाते नंबर, विलेज, तालुका, डिस्ट्रिक्ट, डिव्हिजन सर्व इथे तुमच्यासमोर येणार आहे. ॲप्लिकेशन नेम येणार आहे इथे आणि ॲप्लिकेशन I D पण येणार आहे, तसेच डेट ऑफ बर्थ पण येणार आहे, तुमचं नाव एक पर्सनल डिटेल्समध्ये. अशा प्रकारे तुम्ही पुन्हा इथे के वाय सी केल्याची तुम्ही इथे प्रिंट पण काढू शकणार आहात. तर अशा प्रकारे सर्व तुम्ही करू शकणार आहात के वाय सी तुमच्या मोबाईलद्वारे किंवा किंवा तुम्ही कोणा के वाय सी करण्यासाठी तुमच्या कृषी सहाय्यककडे पण जाऊन तुम्ही तुम्ही त्याचे डॉक्युमेंट देऊन के वाय सी करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.